And action.
चला.
Rolling and action.
चला, वधूवराने अक्षीला साक्षी मानून सात फेरे घ्यावे.
ओके, आता रोलिंग अँड ॲक्शन. झाले झालं झालं, होल्ड होल्ड. ते सगळं सुपर पटकन हे वापकर. Ready, role and action.
चला, आता पुढचा विधी.
ते सांग ना वाक्य. Rolling and action.
चला, आता पुढचा विधी. खाली बसून जा. ते मला.
बोलत राहा.
हाव हाव.
हे करा, ते करा.
थोडा आगे आओ, थोडा आगे जी.
हे करा, ते करा, चालू द्या. हळदी कुंकू व्हायचंय. मामा, अग्नीकडे लुक. कंटिन्यू, सीधा पटापट मॉन्टाज मॉन्टाज मॉन्टाज. हळदी कुंकू आणायचं वगैरे, मॉन्टाज जाईल. मॉन्टाज चाललाय चाललाय चाललाय. सगळं झालं झालं. And action.
अम्मा.
And action.
चला, आता नवरीला मंगळसूत्र घाला.
आधी तुझ्या साईडलाच पकड थोडंसं. होल्ड, बिल्डअप तुझ्या साईडलाच पकड. Hold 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 hold. त्रास आला, त्रास आला. ब्रिदिंग लागलं. हळू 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 हळू. आता या पुढं, या पुढं.
थांबा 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 थांबा, प्लीज थांबा. काय काय चाललंय सगळं? हा? काय चाललंय?
अगं अगं, हे पोट्टे.
अहो, काय हो राहिलं तुम्हाला?
मी सांगितलं होतं ना मला हे लग्न नाही करायचंय, तरी पण हे लग्न का लावताय तुम्ही?
माय.
अगं पोट्टे, तुला पण काढावं लागेल.
सोडायला लागलं.
खालीच वरतून. सॉरी दादा.
असं तू लगेच नाही करणार ना.
हा, आता घेतो.
आता आता काढ ना, माय करून काढ.
रोलिंग बघ, पुढे येईल ना सोडायला लगेच.
हा, माय म्हणताना काढता आलं तर
माहीत नाही.
काय सोडायचं
काढून टाक.
एका हातानेच हे करू,
देऊ का?
का? तू कशाला सोडते?
हा.
डायरेक्ट करताना पण ही क्लिप अडकेल.
बघा तुझ्या त्या ह्याला अडकेल, त्या पिनला.
हा, बघतो काय करताय.
नाही, मग ते फेटा पण निघून जाईल.
मग काय करू?
हा बघ, माय करून पकडूनच हे कर.
काय चाललंय हे सगळं? मी म्हणाले होते मला हे लग्न नाही करायचं, तरी पण तुम्ही का लग्न लावताय हे?
अगं अगं ए पोट्टे, काय ग?
हे नाही मिळत रे आता. खाली घेऊया खाली.
रोलिंग. अरे हटो ना यार गणेश, हट ना फटाफट. रोलिंग आहे. हा, चल चल पुढे पुढे
हा, पुढे इकडे.
ताटाच्या मध्ये आहे ना. हा बस.
हा.
Ready, roll and rolling and action.
काय चाललंय हे सगळं? मी म्हणाले होते ना मला लग्न नाही करायचं, तरी पण परत लग्न का लावताय माझं?
अगं
माय.
अगं ए पोट्टे, हा काय बोलून राहिली सगळं?
एक शब्द बोलू नका.
अगं
मी तुम्हाला सांगितलं होतं मला लग्न नाही करायचंय. माझं एकदा लग्न झालंय, तुम्ही परत लग्न का लावताय माझं?
काय?
काय?